ओम शांती. 3 मार्च 1984. डबल विदेशी मुलांशी बाप दादांची रुहरुहान. बापदादा म्हणतात, डबल विदेशी मुलं नेहमी स्वदेश स्वीट होमचा अनुभव करणारे आहेत. नेहमी स्वदेशी स्वीट होमचे राहणारे परदेश परराज्यात स्वराज्य म्हणजेच आत्मिक राज्य आणि सुखाचे राज्य स्थापन करण्यासाठी गुप्त रूपाने प्रकृतीचा आधार घेऊन भूमिका करायला आले आहेत. आहेत स्वदेशी, पण त्यांची भूमिका परदेशात आहे. हा प्रकृतीचा देश आहे. स्वदेश आत्म्याचा देश आहे. आता प्रकृती मायाच्या वशीभूत आहे. आता मायाचे राज्य आहे, म्हणून परदेश म्हटल्या जातो. हीच प्रकृती तुमची सुखाने सेवा करेल. जेव्हा तुम्ही मायाजीत बनाल तेव्हा आपलं राज्य, सुखाचं राज्य, सतोप्रधान राज्य, सोनेरी दुनिया बनून जाईल. फरिश्ता सो देवता बनण्यासाठी फक्त काया बदलावी लागेल. एका सेकंदाची गोष्ट आहे. जोपर्यंत तुमचे होवनहार देवतांचे संस्कार दिसणार नाहीत तोपर्यंत साकार रूपात सोनेरी दुनिया येणार नाही. देवताई शरीर तुम्हा देव आत्म्यांचे आव्हान करत आहे. जुनं शरीर वेळेवर सोडण्यासाठी ते ढिले असले पाहिजे. विश्वाची सेवा बाजूला ठेवा, पहिले स्वतःला पहा. स्वतःही संतुष्ट आहात का? शुभ संकल्पांना आज्ञा केली तर शुभ संकल्पच चालायला पाहिजे. सहनशीलतेच्या गुणाला आज्ञा केली तर व्यर्थ संकल्प येता कामा नये. सगळे कर्मचारी, मंत्री, महामंत्री सगळे अधिकारात पाहिजे.
आज बाप दादा स्वराज्य अधिकाऱ्यांना स्वतःच्या राज्याचा हालचाल विचारत होते. सतयुगामध्ये तर संगमयुग आठवणार नाही. आता त्रिकालदर्शी बनून एक दुसऱ्याला ओळखा. आताचा हा राज्य दरबार सतयुगापेक्षाही श्रेष्ठ आहे. असा राज्य दरबार फक्त संगमयुगातच असतो. सुरुवातीला जेव्हा कोणी लहान मुलगा काही खोड्या काढत होता तेव्हा त्याला एकांतमध्ये राहण्याची शिक्षा दिली जात होती. बापदादा म्हणतात, तुमच्या कर्मचाऱ्यांनीही काही कमी जास्त केलं तर त्याला अंतर्मुक्ताच्या भट्टीमध्ये बसवून द्या. असे करता करता अंतर्मुक्ताची सवय पडून जाईल. स्वतःच स्वतःला सजा द्या. ब्राह्मण जीवनाची ही विशेषता आहे की नेहमी पुरुषार्थाबरोबरच वरदान घेता घेता पुढे जातात. ब्राह्मण जीवनात वरदान लिफ्टचे काम करते. यामुळे उडती कलाचा अनुभव होईल. बाबांचे काम आहे जास्तीत जास्त मुलांना वरसा देणे. बाप दादा तर प्रत्येक मुलाच्या गुणांची माळ जपतात. बापदादांना ऑस्ट्रेलियाची विशेषता खूप आवडते. पण जे बाबांना प्रिय असतात ते मायालाही प्रिय असतात. याद आणि सेवेचे डबल कुलूप लावले की माया येणार नाही. ओम शांती.